समस्या सुटल्याशिवाय वडापाव कसं काय भेटणार?
ए
समस्या सोडवा, वडापाव मिळवा.
ए हायला करण्या, शेजारच्या गावाला आदर्श ग्रामपंचायतचा पुरस्कार भेटला, आपल्या गावाला का नाही भेटला?
हा. तेच म्हणतोय ना मी पण golu dada. अरे सरपंच किती कामं करतात, रस्त्याची कामं करतात, संडास बाथरूम बांधतात, घरकुल मंजूर करतात, हा तरी आपल्या गावाला आदर्श पुरस्कार भेटला नाही.
अरे कशाचं सरपंच काम करीत आहे? सरपंच काहीच काम नाही करीत. सरपंचानी जर काम केले असते तर शेजारच्या गावाला आदर्श ग्रामपंचायतचा पुरस्कार भेटला, आपल्या गावाला पण भेटला असता ना.
आयला.
पण आहे ना, आपल्या गावात काय कामच करीत नाही सरपंच. बहुतेक आहे ना, मला वाटतंय आपल्या गावामध्ये लय समस्या असत्या.
आपल्या गावात समस्या आहे.
हा.
आयला मग आपण असं गप्प बसून नाही राहिलं पाहिजे golu dada, त्याच्यावर आवाज उठवला पाहिजे, आंदोलन केलं पाहिजे.
मग आयला तुझं म्हणणं तर बरोबर आहे. आपण काय करू माहिती का, त्याच्या विरोधात आवाज उठू, पण असं एक चांगलं धडाक्याबाज एक आंदोलनच अं, करू आपण.
हा. आंदोलन चालतंय, आंदोलन करू.
हा. म्हणजे कसं माहिती का, पुढच्या वर्षी आहे ना आदर्श ग्रामपंचायतचा पुरस्कार आपल्या गावाला भेटलाच पाहिजे.
हा. मग चला तयारी लागू.
चल, हमारी मांगे पुरी करो.
आमच्या समस्या सुटल्याच पाहिजे,
अरे कोण म्हणते सोडवीत नाही.
सोडल्याशिवाय राहत नाही.
जय जवान.
जय किसान.
ए, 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 ए!
काय काय रे?
अरे काय दुपारच्या टायमाला आरडायला लागला तर एवढ्या मोठ्या मोठ्यानी? लोक झोपले आहेत काय, त्यांच्या झोपामुळे करता काय आरडून?
झोपाच काढ तू, झोपाच काढ.
हा काय काय लावलं तुम्ही हे?
अरे तुझ्या असल्या झोपाळू नागरिकामुळेच आपलं गाव माग आहे, म्हणून तर आपल्या गावाला आहे ना आदर्श ग्रामपंचायतीचा पुरस्कार भेटला नाही.
नाही भेटू दे ना मग, त्याच्यात काय एवढं?
अरे पण शेजारच्या गावाला भेटलाय त्याचं काय?
भेटू दे की मग. मग तुम्ही काय आरडत आहे?
शेजारच्या गावाला भेटतोय, आपल्या गावाला भेटत नाही. म्हणजे आहे ना आपल्या गावात आहे ना नक्कीच काहीतरी समस्या आहे, त्या समस्याच्या विरोधात आहे ना आम्ही आंदोलन छेडलंय हे.
आंदोलन करा तुम्ही, मग करा की मग, मग गप करा ना.
हा. अरे आंदोलन झाल्याच्या नंतर आहे ना, हे बघ तू आमच्या आंदोलनात सहभागी हो.
हे, काय मग धंदे ते काय काय आंदोलन काय?
बघ. अरे ऐकून घे, आंदोलन झाल्याच्या नंतर आहे ना दोन दोन वडापाव भेटणार आहेत.
वडापाव आहेत काय?
हा.
लगेच आहेत का?
हा लगेच.
अं, पण लगेच भेटणार ना?
अरे लगेच भेटणार.
अरे समस्या सुटल्याच पाहिजेत.
सुटल्याच पाहिजे,
अरे अरे हमारी मांगे पुरी करो.
सुटलाच पाहिजे.
आमच्या समस्या सुटल्याच पाहिजे.
हे बांड्या, तुला वडापाव खायचाय ना?
हं. हा.
मग आरड की मग.
ए वडापाव सोबत तिखट मिरची भेटलीच पाहिजे.
ए अरे बांड्या, तशा घोषणा नाही द्यायच्या.
मग
अरे जर नीट दे ना, आमच्या मागण्या पूर्ण झाल्याच पाहिजे. हे घे.
हे हे द्यायचे का?
हा.
ते त्याला द्यायचे का मिरची वडापावच्या?
ते नाही द्यायच्या.
बर बर, आमच्या मागण्या पूर्ण करा नाहीतर घा खाली करा. ए, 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 ए,
कोण वडापाव देणार आहे?
ए, ए, अरे ह्यांचं काहीतरी आंदोलन आहे, ह्यांचं आंदोलन झालं ना दोन दोन वडापाव देणार आहेत ते आपल्याला.
हा? हा चला की मी पण येतो सोबत.
हा चल चल.
हा चला चला.
अय थांबा, तुम्हाला जर वडापाव खायचा असेल ना तर तुम्हाला घोषणा द्यावा लागते बर का.
काय? हा घोषणा एकदा, आमच्या समस्या सुटल्याच पाहिजे.
हा. सांगितलंय का तुला काय द्यायचं ते?
तिथं वाचलं ना मी त्याच्यावर.
हा मग चल दे चल.
हा हा
<laughs> ए, ए, समस्या सुटल्याच पाहिजे.
सुटल्याच पाहिजे आमच्या सोड
समस्या समस्या सुटल्या की वडापाव दिलाच पाहिजे, दिलाच पाहिजे,
दिलाच पाहिजे.
ए
आमच्या समस्या सुटल्याच पाहिजे.
सुटल्याच पाहिजे समस्या. समस्या सुटल्याशिवाय वडापाव कसं काय भेटणार?
ए
समस्या सोडवा, वडापाव मिळवा.
ए भांड्या, अरे काय रे तुझं चार चार वेळा वडापाव वडापाव.
हा
अरे जरा वडापाव सोडून घोषणा दे ना वेगळ्या काहीतरी.
बरं वडापाव सोडून का?
वडापाव खाल्लाय का नाही कधी तू?
ए, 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 थांबा थांबा थांबा. काय चाललंय? कसले बॅनर बिनर लावून कुठे चालले तुम्ही?
गावच्या समस्यातल्या मोठ्या, त्याच्यासाठी आम्ही आवाज उठवलाय. हा अं, हाय सरपंचाच्या घरी.
होय, कुठे आहे आंदोलन? बर बर बर, जा मग करा.
हा
म्हणलं का
अरे चल की, चल की तू.
तू काय धमकी द्यायला का? आरडू ओरडू चल की.
धमकी नाही नाही, चल तू सोबत.
मला नसते येत, मला लय काम पडले ते तुमच्या.
अगं म्हणजे विचार कर, आज उद्या विचार कर, सगळं गाव एकीकडे होईल आणि तू एकीकडे होशील.
काय
आमच्या समस्या सुटतील, तुझ्या समस्या राहतील तशाच.
म्हणजे गावच्या विरोधात जाऊ नको.
हा
असं म्हणतोय का?
मेन म्हणजे वडापाव पण भेटणार आहे समस्या सोडवल्यावरती.
हा दोन दोन वडापाव, दोन दोन वडापाव.
ए, त्या वडापावचं मला काय घेणं देणं नाही, पण तू म्हणतो तसं सगळं गाव एकीकडं आणि मी एकीकडे व्हायची, म्हणून येते मग तुमच्या सोबत.
हा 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 चल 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 लवकर.
हा चालतंय, चल मग लवकर.
घोषणा द्यायला लागते ना बरं.
हा
अय म्हणजे घोषणा दे.
ते बघू.
हा ए, अरे अरे वडापाव साठी यायला लागली.
ए, घोषणा बिषणा काय देत नाही मी मला.
आईला.
तसंच वाटत आहे.
चल.
आडेपोटी झालं की राव वृक्षारोपण. अहो सकाळीच झाले. काय राव तुम्ही आले असते तर तुमच्या हस्ते दोन झाडे लावले असते ना. अ, पेपरला फोटो आला असता तुमचा. मग ठीक आहे ठीक आहे चालतंय. हा, एक दोन मिनिटं.
गोळ्या करण्या म्हणतील त्या समस्या सुटल्याच पाहिजेत.
समस्या सोडवल्या वडापाव भेटलाच पाहिजे.
ए बसा गप, नुसता वडापाव वडापाव लावले. काय तुमचं?
म्हणजे एक मिनिट.
काय
ए, काय रे गोळ्या करण्या, काय झाले तुम्ही इकडं?
सरपंच आमच्या लय समस्या.
काय समस्या आहे?
भारत माता की जय,
अरे समस्या काय आहे ते सांग ना.
वंदे मातरम.
अरे ते ठीक आहे, पण मला समस्या तर सांगशील का नाही तू?
समस्या.
करण्या काय आहे समस्या काय आहे?
जय किसान.
जय जवान.
अरे समस्या सांग समस्या.
सरपंच खुर्ची खाली करा, खाली करा, आमच्या इच्छा पूर्ण करा.
अरे
अरे म- अरे मी का खुर्ची खाली करू?
आमच्या समस्या पुऱ्या करा.
अरे मग समस्या सांग ना.
मलठण सोडा,
अरे मलठण का सोडू मी, का सोडू माझं गाव?
ग्रामपंचायत सोडा.
अरे ग्रामपंचायत पण का सोडू मी? तुमच्या समस्या काय ते सांगा, समस्या सोडवतो मी तुमच्या.
समस्या
आमच्या समस्या सुटल्याच पाहिजे.
अ, अ, हा हाय समस्या आमच्या.
अरे
आम्हाला वडापाव भेटलाच पाहिजे.
ए भजगप
अरे करण बाळा, तुझी समस्या सांग काय आहे?
वंदे.
मातरम.
अरे पण तुम्ही जर मला समस्या सांगितल्याच नाही तर मला ते कळणार कशा आणि मी सोडवणार कशा?
अहो लय समस्या आहे, काही एक समस्या आहे का तवा?
बरं एक काम करा, मला तुमच्या समस्या आहे ना एका कागदावर लिहून द्या.
हा म्हणजे आता तेच करतो सरपंच तुम्ही, आणि आम्हाला सांगा कागदावर समस्या लिहून द्यायला. लय आणि अडचण येत राव आम्हाला गावामध्ये.
गावामध्ये अडी अडचणी आहे ना, मग ते तर सांग ना काय अडी अडचणी आहे.
हा
बांड्या, मांदा,
समस्या गावाला
काय?
तुम्हाला काय समस्या आहे?
पुरस्कार पुरस्कार.
अहो सरपंच, मी यांच्या सोबत आली.
तू यांच्या सोबत आले.
हा.
बांड्या तू?
मी वडापाव सोबत आलोय.
अरे मग तिकडे हॉटेलमध्ये जाऊन वडापाव खायचा, इकडे कुठे माझ्याकडे आला? काय माझ्याकडे वडापाव आहे का?
अहो सरपंच तसं नाही, ते ह्यांच्या समस्या सुटल्या ना मग आम्हाला दोन दोन वडापाव भेटणार आहेत.
हा
हा,
अच्छा असं आहे काय?
हम्म.
त्याच्यामुळे आम्ही दोघं आलो सोबत.
सरपंच
आमच्या समस्या सुटल्याच पाहिजे.
अरे पण समस्या सांगा ना.
सरपंच ते शेजारच्या गावाला आदर्श ग्रामपंचायत पुरस्कार भेटला, आपल्या गावाला का नाही भेटला?
अरे golya, तो आदर्श ग्रामपंचायत पुरस्कार देणं काय माझ्या हातात आहे का? ते राज्य सरकार देतं. आणि आदर्श ग्रामपंचायत पुरस्कार भेटण्यासाठी ना आपल्या गावातल्या लोकांनी एकत्र येऊन आहे ना विकास केला पाहिजे. काय असं एकमेकाच्या विरोधात मोर्चा काढायचे, आंदोलन करायची, मग याने काय ग्रामपंचायत पुरस्कार भेटतो का? अरे नाही यंदाच्या वर्षी पुरस्कार भेटला तर पुढच्या वर्षी भेटन, म्हणून का त्याच्यासाठी लगेच आंदोलन करतात का?
आ, दुसऱ्या आपल्याला काय वडापाव भेटत नाही हो.
हा का?
आ- का- का तर आपलं गाव एकत्र कधी येत नाही.
हा
एकत्र आलं तरी विकास काय होणार नाही, आणि विकास झाल्याशिवाय ह्यांच्या समस्या सुटणार नाहीत, आणि ह्यांच्या समस्या नाही सुटल्या तर आपल्याला वडापाव भेटणार नाही.
मांदा, बांड्या, मला काय वाटतंय माहितीये का, यांच्या काही समस्याच नाही.
हा बरोबर आहे.
तुम्ही कुठे यांच्या नादी लागता? जा आपली कामधंदे बघा.
चालतंय, येते सरपंच.
हा हा
बरं सरपंच, आम्हाला दोघांना वडापाव खायला पैसे द्या. मग एवढी सगळी मेहनत करून काहीच फायदा नाही म्हणल्यावरती पैसे तरी द्या, वडापाव खाऊन येतो मग हॉटेलात.
अरे पण ते वडापाव कोण कोण चालणार आहे तुम्हाला?
तुम्ही चारा की मग, हे नाही चारित तर.
अरे यांनी आणलंय ना, यांना मागा ना वडापाव तुम्ही.
हा ऐ वडापावचे पैसे द्या.
ए काय
ए तुला काय कामधंदे आहे का? समस्या नाही काय नाही, तुमच्या काही समस्या नाही, घरी पळा निघा करण्या.
चला चला, तुम्ही तुम्ही दोघं चला, वडापावचे पैसे द्या, चला.
जातो ना मग, धमके बिमके कायला देता?
ए यार, माझी चप्पल
हा डेपुटी काय?
चप्पल राहिली.
हा मग ने ना.
आयला, लय दाबून झाले.
ए करण्या, बघ तुला म्हणलं होतं ना कधी ना कधी आपले चांगले वेळ येणार, वाईट वेळ संपणार.
हा बोला golu dada. हा
हे बघ आता आपले चांगले दिवस आले म्हणून समजा.
कस काय
अरे बघ नकाशा सापडलाय मला घरामध्ये साफसफाई करताना.
यांना कशाने कस काय दिवस बदलते golu dada?
अरे करण्या, मला तर शंभर टक्के गॅरंटी हे आहे ना, ना खजिनाचाच नकाशा असणार.
खजिनाचा
हा, माझ्या पूर्वजाने ना खजाना आहे ना पुरून ठेवला असणार आणि ह्यो नकाशा बनवून घरामध्ये ठेवला ह्यो नकाशा.
हा.
आता मला आहे ना साफसफाई करताना ह्यो नकाशा सापडलाय.
आईला
त्यांना आहे ना कधी ना कधी वाटलं असेल की बुवा आपल्या खानदानावर जर वाईट वेळ आली तर ह्या नकाशाच्या साहाय्याने खजिना सापडायचा आणि श्रीमंत व्हायचं.
हा आईला अरे चिकी.
हीच ती वेळ आणि आज तो मी आमच्या खानदानातला ज्याच्यावर लय वाईट वेळ आहे आणि खजाना आता बाहेर काढलाच पाहिजे. आता हे बघ, हे बघ तू सांगतो, हे बघ हे मंदिर आणि हे मंदिरासमोरून जाणारा रस्ता बघ, बरोबर हे मंदिर आणि त्याच्या समोरून जाणारा हे रस्ता दिसला का?
हम्म. हा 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 हा
आणि हे आमचं जुनं घर.
हा बरोबर.
हा, आणि हे जे लाल दिसतंय ना म्हणजे या आमच्या जुन्या घराच्या इथंच कुठंतरी खजाना लपून ठेवलेला आहे.
हा काय बोलता?
हा
अहो मग ते काढला पाहिजे golu dada आपण.
चल की मग मी, अरे वाट कसली बघायची, चल लवकर.
चला मग.
ए तुषार, तुषार, ए तुषार, तुला लिहिता वाचता येते का?
काय काय डाऊट आहे काय? तुझ्यासारखं नाही दुपारीच पळून आलो मी शाळेतून.
अरे तसं नाही, म्हणजे कसं आहे मला लिहिता वाचता येत नाही ना म्हणून म्हणलं.
मग हा
तुषार तुला नकाशा वाचता येते का?
हा
नकाशा?
मग नकाशा कशाचा आहे?
अरे तुला सांगतो माझ्याकडे खजिन्याचा नकाशा आहे.
अयो खजिनाचा नकाशा आईच्या गावात.
तिच्या आईला गप, गप. बोंबलून सांगतो का अख्ख्या गावाला बंडेकडे खजिन्याचा नकाशा आहे म्हणून.
नाही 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 नाही.
तुला सांगतो हे बघ, खजिन्याचा नकाशा आहे ना तो असा वाचायचा आहे आणि त्याच्या साह्यानं आहे ना असं बघत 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 आहे ना आपल्याला आहे ना मग खजाना शोधायचा आहे.
हा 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 असं करायचे का?
असं करायचंय
मला काय फायदा त्याच्यातून?
तुला. हे बघ आपल्याला खजिना सापडला ना तुला अर्धा मला अर्धा, अर्धा अर्धा हिस्सा.
हा आईला खजिना वाचायचा अर्धा
हळू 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 हळू.
खजिना वाचायचा अर्धा हिस्सा.
हा
आईला चल कुठे कुठे?
पण वाचता येते ना शंभर टक्के?
अरे शंभर टक्के येतंय.
जमतंय जमतंय. हे बघ तुला सांगतो नॉर्मल चल, नॉर्मल.
हा नॉर्मल
कोणाला वाटलं नाही पाहिजे आपल्याला माहिती म्हणून खजिन्याचा. नॉर्मल चल.
काहीच नाही माहिती आपल्याला, आपलं नॉर्मल.
अरे फास्टॅग काय फाटलंय काय? चेंज करून घेतलं पाहिजे बरं का.
हो सरपंच, काय करता इकडे तुम्ही? तुम्हाला तुम्हाला काही खबर बात माहिती आहे का नाही गावातली?
कर मांदा, कसली ग
हो, आपल्या गावात आहे ना खजिना आहे, खजिना.
खजिना आहे आपल्या गावात?
हा, खजिना कसला असतो?
कसला खजिना?
सोने चांदी मोहरा असला खजिना आहे आपल्या गावात, जुन्या काळातला.
जुन्या काळातला? कुणाकडे?
अहो मी ना तुषाराला आणि बंड्याला सांगताना ऐकलं, त्यांच्याकडे ना नकाशा आहे, ते नकाशा वाचून त्या खजिन्यापर्यंत जाणार आहे आणि ते खजिना अर्धा अर्धा वाटून घेणार आहे.
अरे जुन्या काळातला खजिना कुठे वाटून घेत असतात का अर्धा अर्धा? ती सरकारी मालमत्ता असती, तो सरकारी जमा होतो. सरकारी जमा झाल्यानंतर आहे ना त्याचा काही हिस्सा असेल ना सरकार तो मग देतो मालकाला त्या. ऐक ना मांदा, बरं झालं तुम्हाला सांगितलं.
हा.
आपण काय करू माहिती आहे का, तो सर तो खजिना जो आहे ना आपण सरकार जमा करू. म्हणजे मला काय होईल माहिती आहे का, आदर्श ग्रामपंचायत सरपंच पुरस्कार भेटेल.
बरं. वा वा सरपंच, ही तर चांगलीच गोष्ट होणार.
आहे का नाही?
चला.
बरं झालं तुम्हाला सांगितलं. कुठे आहे ती भांडण दुसऱ्या गेल्यात का?
ते तिकडे गेले.
चल तू चल.
चला चला चला.
हे करण्या, हे बघ या रस्त्याने जायचं आपल्याला. हे बघ, हा या रस्त्याने,
या चला चला
रस्त्याने असं इकडे जायचं.
ए, अरे भांड्या,
दिसलं का?
सरळ चला.
आपण ते गोळ्याच्या आणि करण्याच्या माग माग का चाललोय सारखं?
अरे नकाशाच त्यांच्याकडे, मग त्यांच्या आधी आपल्याला खजाना शोधायचा आहे.
असं म्हणतो काय? आपण चल ना, गेले ती.
हे मांदा, अरे ही सगळी इकडे काय करतात?
काय? अहो सरपंच, बहुतेक हे सगळेच खजाना शोधायला आले.
खरं काय?
चला चला पटकन चला.
हे बघ करण्या, हे आमचा जुना वाडा आणि हे वाड्यासमोरचं अंगण.
हा.
हा
नकाशाच्या हिशोबाने ना इथंच कुठंतरी खजाना पुरून ठेवलेला असणार आहे.
हा बरोबर आहे बरोबर आहे.
हे बघ, हा
हे दरवाजा इथे इथं बांधल्या इथं असं असं थांबा.
हा इथं बघ बर, दिसतंय का?
कुठं दिसतंय का?
बघू एक एक- एक- सोड, सोड.
ए अरे बांड्या,
वाच बरं, वाच वाच पटकीने
बघू दे ना.
ए दुसऱ्या,
बघ कुठे कुठे बघा.
हा
अरे ओय, आयो, आ, आ, आ.
लाग लागलं का? लागलं का?
आता इथे जाऊ दे त्याला, लागू दे शिकत. बघ बघ कुठे
अरे पण तुम्ही काय करता इथं?
क- काय करताय म्हणजे?
हा इकडे आणते नकाशा.
हा, खजाना.
थांब ना,
हा, हा, नकाशा. ए, क- हा अरे, ख- खजाना.
खजाना म्हणजे?
हा
अरे तुम्ही म्हणजे खजाना सापडायला आले का?
थांब.
अरे खजाना म्हणजे काय? आमचा खजाना आहे ते.
अरे माझा खजाना आहे त्यो.
तुझा खजाना काय?
काय
कशाने कशाने तुझा खजाना आहे?
मग तुझा कशाने?
हा कशाने म्हणजे काय माझा खजाना आहे ते?
हा अरे बांड्या, हे आमचा जुना वाडा आहे आणि ते माझा खजाना आहे.
अरे मग तुमचं जरी वाडा असला तरी खजाना आमचा आहे.
बघ खजाना आहे ना माझ्या पूर्वजांनी पुरून ठेवलेला आहे, तो माझा आहे.
तुषार मुला कशी वाच वाच.
काय बघू बघू बघू.
ए
पूर्वज तुझ्या असतील पण ती खजाना माझा आहे. ए आमचा ए तुषार तरी वाच वाच पटकीने.
ए ए ए
कुठे बघ बरं त्याच्यावर. सरपंच थांबा जरा, मॅटर चालू सिरियस.
सरपंच
अरे ऐका मी काय सांगतोय तुम्हाला, भांडणं करू नका.
काय
golya हे बघ, इथं जो पुरलेला खजाना जो असेल ना तो सरकारी मालमत्ता आहे. आणि
पहिल्यांदा मला सांगा तुम्ही इथं कस काय आले ते सांगा मला.
ए हे बघ, मी सरपंच आहे, मला सगळं माहिती असतंय कुठे काय चाललंय कुठे काय चाललंय बरं का. तुला मी सांगतो, ह्यो जो खजाना सापडेल ना, ही सरकारी मालमत्ता आहे, ही सरकारी जमा होईल आणि त्याच्यातून जो काही हिस्सा येईल ना सरकारच्या नियमाप्रमाणे तो तुला भेटेल, कळलं का? त्याच्यामुळं खजाना तुम्ही शोधा आणि सापडल्यानंतर बघतो मी काय करायचं. अरे आपल्या गावाला आदर्श पुरस्कार भेटेल आणि मला सरपंच पुरस्कार भेटेल.
काय सरपंच, हे बघा, हे वाडा माझा आहे आणि त्यामुळे हा खजाना माझ्या पूर्वजांनी पुरून ठेवलेला आहे. खजाना माझाच असणार, मीच घेणार.
गोळू शेठ, वाडा तुझा असू नाही तर वाडा कुणाचा असू, सरकारी नियमानुसार हा खजाना सरकारचाच असतो.
हा. काय नाही तुमच्या सरकारचे नियम बियम इथं नका लावू. हा, माझ्या पूर्वजांचा खजाना आहे, तो खणणार आणि मीच घेणार,
ए
ओ ओ golu dada चला लवकर.
मला माहित नाही. ए,
एक एक काम करा, खजाना तुम्ही पहिला शोधा, शोधल्यानंतर सापडल्यानंतर आहे ना काय करायचं आपण बघू.
हा तो तुझ्या नका वाच
बर ठीक आहे.
हाय.
वाच पटकिनी
ए
हा.
बघ.
ए,
हे घर आहे, या घराच्या पुढे माझ्या इथंच कुठे असा बसला.
थांबा आहे का? ए ते खांद खांदा घे कुठेतरी, खांदा खांदा आपलं
ए ए थांबा थांबा, ए
ठीक आहे.
खांद इकडे.
बंड्या इकडे
हे बघा, हे स्टार केलेलं आहे.
काय हा
मला सांग की ते
हा का?
हा
फावडं ठीक आहे, ते टिकाव ठीक आहे, तू हे घमेला कशाला घेऊन आला
आता काय घमेला थांब ना, तिला सांगतो ना घमेला कशाला आणलंय. खजाना भरून न्यायचा याच्यात.
याच्यात?
हा
नाही बरं झालं गमीलाच आणलं, टेम्पो घेऊन नाही आला.
हे हे बघा, असा स्टार असन कुठेतरी मार्क बघा बरं कुठं आहे.
नाही नाही ते आहे. बघा बघा बघा, ते तुझं खांदायचं कुठे ठेवलंस ती?
ए खांदा तिथं.
शोधा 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 शोधा.
करण्या शोध रे कुठे
दुसऱ्या तिकडे पार घे, पार घे.
ऐ.
खांद इथं, तिथं खांद, खांद इथं.
सापडला,
कुठे कुठे
का- का-
सापडला.
कुठे कुठे कुठे?
कुठे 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 ए, कुठे
कुठे खजाना कुठे
अरे खजाना नाही सापडला, स्टार सापडला.
कुठे खजाना? हा मग कुठे कुठे?
कुठे?
हे बघा,
इथं
आय
या दगडावर स्टार आहे.
अरे आयला ए खान खान दगड खान दगड खान.
अरे दगड खाना दगड बाजूला घ्या.
ए,
बाजूला बाजूला घ्या, बाजूला घ्या.
हा.
ए, करण्या पाय.
सर सर पायाला पाय.
ए आरामात आरामात,
ए धर की तुषार, धर की. अर्धा खजाना पाहिजे कशाला धर. हा थांबा.
खांदा इथं.
तू धर की, कशाला आला
बरं हे कर, खांदा खांदा इकडे घे.
खान खान काय थांब थांब थांब
हा थांबा थांबा.
ए चला बाजूला.
हा
ए करण्या.
अरे थांबा तुम्ही,
ए खांदा थांब थांब थांब. हा हा थांब.
आता काय झालं?
अरे
हा थांब खांदा.
नाही इथं पडेल पडेल.
अरे थांबा तुम्ही, माझा पूर्वजांचा खजाना आहे, मला माहित असणार.
हा
तुम्ही उगाचच कशाला खांदताय कुठे बी. मला बघू द्या एकदा, नकाशा वाचू द्या.
हम्म
हे दगड कुठं होता?
इथं.
इथं.
इथं इथं इथं
इथं होता ना?
हा
इथं वाचा इथं.
हा इथं खांदा.
इथं
हा
हा खांदा खांदा. हा खांदा.
ए, थांब.
अय हळू ए, हळू,
हा
सर मागं.
अलीकड थोडा अलीकड
लाव लाव, जोर लाव जोर लाव.
हा हा
खांद रे.
ए काहीतरी वाजलं.
हा थांब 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 चल चल खांद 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 इथं खांद इथं खांद.
ए, थांबा थांबा.
तिथं माझ
ए थांब थांब थांब.
थांबे खांदू दे.
खांद खांद. हा
अच्छा.
एक त्याच्यामुळे
कसलं आणले, कोणी आणलं रे ते?
ए ह्यानी खांद ह्यानी खांद ह्यानी खांद ह्यानी इथं खांद.
सर सर
हा हा खांद.
खांद बरं थोडं दमलो.
सर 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 मागे लागल सरका.
हा
काढा काढा माती काढा माती काढा.
माती काढा, चला माती काढा,
थांबा थांबा.
थांब की कशी माती काढणार आहे.
काढ माती पटपट. हा, सरक सरक बाजूला सरक.
ऐ
हा थांब, सरक बाजूला बाजू सरक.
ए गोळ्या दादा, कळशी दिसती वाटते लय मोठी.
आहे ना?
तो तो तोंड दिसायली तोंड दिसायली.
एक मिनिट, माती काढ, काढ माती पटपट.
सोन्याने बांधलेली कळशी. अगं बाब,
धरी खान. एक थांब, एक मिनिट थांब.
थांब थांब.
आयो. सरक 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 सरक.
हा.
थांब थांब थांब, आहे काहीतरी.
ए ए
ए, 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 सापडला, सापडला, ए, ए, सापडला. आयला, ए, थांब, थांब, थांब.
ए चोर इकडं.
ए, थांब. सरक, सरक, सरक.
ए, बांड्या.
आईला बरं. आयला ये तर कुणाच्या तरी हस्ती वाटायला लागल्यात राव.
ए,
भांड्या ते आज ते काय काय बघू आपण, अगोदर सोड त्याला,
हा? हा?
हा खोल खोल खोल.
अरे तुझ्या पूर्वजाच्या हस्तीत काय वाईट वाटायला का नाही तुला?
खोल त्याला. ए अरे रडतो का तू?
माझ्या पूर्वजांच्या हस्ती.
मग
अरे नाही
अरे अगोदर आपण बघू त्याच्यात काय आहे, थांब जरा.
नाही, रडू द्या, रडू द्या थोडं त्याला, रडू द्या, रडू द्या.
नाही बघू दे इकडे चल.
ब- ब- बघा बरं.
सोडत.
नाही नाही जाऊ दे, रडू- दो गोळ्या. नाही खरं मला लय वाईट वाटायला पूर्वजाच्या हस्ती तुझ्या.
ऐ, इथे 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 सरपंच.
अहो सर- सरपंच आहे.
काय करणे बघ
थांबा, थांबा
भेटलं काय भेटलं का?
काय आहे का ना
एक मिनिट. हा
आहे का काय?
करणे.
ओ golu dada, अरे पूर्वजांची नाणी सापडली.
कुठे
अयो
बघू,
कसली ना आणि
सोन्याचा असं सोन्याचा.
अरे जुन्या काळातली नाणी आहे, पाच आणि दहा आणि.
आयला
धर तुझा खजाना.
म्हणजे एवढंच होतं.
एवढं खजाना.
एवढंच आहे.
सरपंच अं, धरा ना खजाना आणि करा सरकार जमान, घ्या तुम्हाला आदर्श पुरस्कार.
हा.
धर तुझं.
आयला
घ्या आपलं ते. जाऊ दे.
आयला एवढी मेहनत करून राहून दे तुला, तुझ्या पूर्वजाचा आहे ना.
का धर ना दुसऱ्या खजाना अर्धा अर्ध. बांड्या तुला घे ना.
नाही मला नको बाबा, नका. बरं आपलं शेण काढायला टोपलं.
काय golu dada, पळ पळ पळलं काय भेटलं? नाणी भेटली जुन्या काळाची. चला आता.